शेतकरी मित्रांनो, रामराम. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावी आमचे परममित्र श्री नामदेवराव शिर्के यांच्या बागेत आहोत. तर आपण पाहू शकताय, सदर ही त्यांची जी बाग आहे ही जवळजवळ 2012 म्हणजे 12 ते 13 वर्षांची ही बाग आहे आणि सदर बहर जो आहे हा त्यांचा हा 10वा बहर आहे. तर 2021मध्ये कोरोनाच्या पॅचनंतर सदर बागेच्या हार्वेस्टिंग झाल्यानंतर ह्या बागेला पिनहोल बोरर हा भयंकर प्रकारचा बागेला डिसीज झालेला, परंतु त्यावेळेस एवढी डाळिंब बागेबद्दल जास्त जनजागृती नसल्यामुळे सदर हा पिनहोल बोरर जो आजार आहे हा सदर बागायतदारांच्या लक्षात आला नाही. त्यामुळे भयंकर आपण पाहू शकताय, आतासुद्धा बघा काही झाडं अशी वाळलेली दिसत आहेत बहरच्या दरम्यान. तर आपण आता सदर बागायतदारांना भेटूयाच. तर हे आमचे परममित्र आहेत नामदेवराव शिर्के आणि हे आमचे मित्र आहेत साईनाथ शेटे साहेब.
नमस्कार.
तर यांच्या बागेत आहोत. तर मित्रांनो पहा, तर आम्ही NRCPचे शास्त्रज्ञ यांच्याशी चर्चा करून आम्ही एक प्रयोग केला होता. ह्या बागेवर खोड असे कट केले होते. ज्या ज्या झाडांना हा त्रास झालेला त्या झाडांची आम्ही अशी खोडं कटिंग केली होती आणि त्यामधून जे तगारे वॉटर सोर्स जे निघतात ते असे आम्ही स्टॉपिंग वगैरे करून त्याची एक झाड तयार करायचा हा आमचा प्रयोग चालू होता. आपण तरी पाहू शकताय यामध्ये चांगल्या प्रकारचं यश आम्हाला मिळालेलं आहे. बघा, चांगल्या प्रकारचा मालसुद्धा या तगाऱ्यांनी धरलेला आहे. आणि गेल्या वर्षीसुद्धा या झाडांनी एक 4-5 किलोच्या सरासरीने माल दिलेला होता. तर असेच वेगवेगळे प्रयोग बघा शेतकरी बागेमध्ये राबवत असतात. तर याबद्दल आपल्या काही कमेंट्स असतील किंवा काय आपली काही उपाय म्हणजे हे असतील, सूचना किंवा आपल्या काही कल्पना असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की जेणेकरून यामध्ये आणखीन आपल्याला काय अपडेट करता येईल. तर सदर बाग जी आहे ही 1 डिसेंबर 2024 हा बहर आहे आणि आता सध्या मित्रांनो आपण पाहू शकताय सदर बागेमध्ये सेटिंगसुद्धा चांगली आहे.
कुठं आहे?
आता तरी सर्रास म्हटलं तर एक 80-90 सेटिंग आहे प्रत्येक झाडाला आणि फळांची साईज जी आहे ती 200-250 प्लसमध्ये गेलेली आहे.
बरं बरं. हां हां.
आता सध्या या बागेला 150+ दिवस झालेले आहेत बघा, कारण ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जरा जास्त असल्यामुळे, टेम्परेचर 40च्या वरती गेल्यामुळे आपल्याला माहितीच आहे की टेम्परेचर ओव्हर झाल्यानंतर मुळे सुप्त अवस्थेमध्ये जातात झाडांची.
चालतं, या की.
तर ते दिवस काही वगळता 150 एक दिवस या बागेला झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, असेच माहितीदार व्हिडिओ आपण आपल्या या चॅनेलवर पाहू शकताय. इकडे बघा, हे सुद्धा झाड जे आहे ते जे रोगग्रस्त फांद्या ज्या होत्या त्या बुडामधूनच कट करून असे तगारे धरलेले आहेत आणि जे छाटणी एक्सपर्ट टीम वगैरे बोलवून याचं स्ट्रक्चर व्यवस्थित तयार केलेलं आहे. मालसुद्धा चांगल्या प्रकारे त्यावरती पोचतो आहे, साईज तयार होते चांगली, क्वालिटी वगैरे चांगली येते झाडांना. तर असे आपण ही काही प्रयोग करू शकताय. फक्त मर जी आहे ती फिजोरियम किंवा सॅरिटोसिस्टिक नसावी मित्रांनो, कारण पुढे जाऊन काय होतं आहे, हे जे तगारे आहेत हे थोडेसे मोठे झाल्यानंतर फिजोरियमच्या मरमुळे पुन्हा वाळतात, ते काय झाड तयार होत नाही. आता या सदर बागेला ही पिनहोल बोररची भयंकर मर होती, त्यामुळे बऱ्याच बागा जातात बघा मित्रांनो. त्यामुळे यावरती ड्रिंचिंग जी आम्ही पाठीमागे केली होती, जे आम्ही रेग्युलर करतो आहे, त्याचा एक व्हिडिओ मी मागे टाकलेला आहे, तो पण आपण अवश्य पाहावा. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बागायतदार या चॅनेलला लाईक करा, आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.